मांडलं का? तरी सुद्धा देवाला ताकद मारली, नामस्मरण सोडलं नाही. ते नाम इतकं चालू होतं ना महाराज, इतकं नाम चालू होतं ना, त्या नामाचं अजून काय वर्णन करावं? नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
फोडी पाषाणाला पहा, फोडी पाषाणाला पहा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
महाराज, दगडाला सुद्धा पाणा फुटेल ना एवढी ताकद त्या नामस्मरणामध्ये आहे. फक्त साधकाचा भाव त्या प्रतीचा पाहिजे. तुम्ही आम्ही सुद्धा नामस्मरण करतो, परंतु महाराज मुखामध्ये रामनाम असलं तरी आमचं चित्त नामामध्ये नसतं, आमचं चित्त इतरत्र कामामध्ये फसलेलं असतं. आम्ही म्हणतोय हरिपाठ, वाजवतोय टाळ, परंतु महाराज देवापुढे बसून सुद्धा आमच्या गोट्यातल्या गाईकडे आमचं जास्त लक्ष असतं. हरिपाठ करत असून सुद्धा गॅसवर ठेवलेल्या दुधावरती आमचं जरा जास्तीचं लक्ष असतं. आम्ही परमार्थ करत असून सुद्धा आमचे नातवंड हे पाडतात का, ते सांडतात का, महाराज आमचं लक्ष सगळं तिकडे असतं. आम्ही सगळं करतोय खरं, परंतु चित्त तिथं आहे का? नाही. आम्ही कीर्तनात बसलोय खरं, परंतु आमचं चित्त कीर्तनकाराच्या बोलण्याकडे आहे का? जरा चेक करा बरं, आपापलं मन कुठं आहे आता. सगळे हसले म्हणजे आत्ताशी जागेवर आला असाल तुम्ही. अरे अरे अरे, महाराजांचं लक्ष आहे वाटतं. सगळे असे करून बघत बसलेत महाराजांकडे, परंतु मला माहिती तुम्ही कितीही डोळ्यानं माझ्याकडे बघत असला तरी ते आतलं मन आहे ते सगळं गाव फिरून आलं असेल, घर फिरून आलं असेल, सगळीकडे चाललंय. आता 2 मिनिटात तुम्ही मुंबईतल्या भावाकडं, पुण्यातल्या बहिणीकडं, अगदी नातवाकडं पण जाऊन माघारी आला असते. दुबईत असू दे नाही तर तिकडे अमेरिकेत असू दे, ठीक आहे ना? का व्हिडिओ कॉल यायची वेळ असते, संध्याकाळी बोलण्याची वेळ असते ना, आम्ही कीर्तनाला बसलोय, चित्त कुठेही भटकतं महाराज, ठीक आहे ना. आम्ही वरून दिसतो इथं, परंतु चित्त इथं असेल की नाही सांगू शकत नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात कशी भक्ती पाहिजे, हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन.
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन.
हो करोनिया मन शुद्ध भावे, करोनिया मन शुद्ध भावे, हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन.
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन.
हो, म्हणून परमार्थामध्ये आम्हाला चित्ताची खूप आवश्यकता आहे आणि ते चित्त शुद्ध असलं पाहिजे. एक गोड दृष्टांत देते महाराज. दोन मित्र असतात, बारक्या नाही का, चित्ताची अवस्था. दोन मित्र असतात, मुसळधार पाऊस चाललेला असतो आणि अचानक